तुमच्याही घरात या गोष्टी असतील तर श्रावण सुरू होण्याआधी बाहेर काढा, नाहीतर तिजोरी रिकामी होईल. श्रावण महिन्यात भगवान शंकराला प्रसन्न करायचे असेल तर घरातील काही वस्तू बाहेर काढून टाका. असे मानले जाते की श्रावणात या वस्तू घरात ठेवल्याने इच्छित फळ मिळत नाही. श्रावण महिना काही दिवसातच 5 ऑगस्ट रोजी सुरू होईल. भगवान शंकराच्या आवडत्या महिन्यात सर्वत्र भक्तीचे वातावरण असते आणि सकारात्मक ऊर्जा असते. श्रावण महिन्यात काही लोक भोलेनाथाचा आशीर्वाद घेण्यासाठी जलाभिषेक करतात, तर काही लोक रोज जलाभिषेक करून महादेवाच्या भक्तीत तल्लीन राहतात. वास्तुशास्त्रानुसार भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी काही खास गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. Vastu टिप्सनुसार काही गोष्टी अशा आहेत ज्या श्रावण महिन्यात घरात ठेवू नये, तसेच हे नियम काटेकोरपणे पाळले पाहिजेत. श्रावणात वास्तूच्या या नियमाकडे दुर्लक्ष करू नका. तुटलेली मूर्ती. श्रावणात तुटलेली मूर्ती घरात ठेवू नये. असे मानतात की यामुळे घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. त्यांना नदी किंवा तलावामध्ये सोडून द्या किंवा मंदिरात किंवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवून द्या. या गोष्टी घरात ठेवू नका. श्रावणात शिवपूजेचे फळ तेव्हाच प्राप्त होते जेव्हा व्यक्ती शरीर आणि मन दोन्हींनी शुद्ध असते. अशा परिस्थितीत श्रावणामध्ये मांस, अंडी, कांदा, लसूण घरात ठेवू नका. घरात त्यांच्या उपस्थितीमुळे पूजेचे फळ मिळत नाही, पैशाचे नुकसान होते. जमिनीवर झोपा. श्रावण हा चातुर्मासाचा पहिला महिना आहे. अशा स्थितीत श्रावणात अंथरूण सोडून जमिनीवर झोपावे, तसेच ब्रह्मचर्य पाळावे. श्रावणात व्रत करणाऱ्यांनी शारीरिक संबंध ठेवू नयेत. इंद्रियांवर नियंत्रण ठेवल्यास भगवंताची उपासना यशस्वी मानली जाते, अशी मान्यता आहे. ही झाडे लावा. तुळशीला वास्तुशास्त्रामध्ये खूप शुभ आणि पवित्र मानले जाते. श्रावण महिन्यात घरामध्ये तुळशीचे रोप जरूर लावा. घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावावे. दररोज पूजा केल्याने सौभाग्य वाढते.